पहा, आपण अगोदर काय करूयात? मराठी वाक्य वाचायचं आहे. वाचल्यानंतर ते वाक्य कोणत्या काळातील आहे ते अगोदर समजून घेऊया. आपल्याला या मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे, पण आपल्याला काळ माहीत नसल्याशिवाय कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरायचं हे आपल्याला माहीत होणार नाही. त्यासाठी अगोदर आपण वाक्य वाचूया. वाचल्यानंतर थोडं विचार करूया की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचे आहे. पाहायचं, मी आंघोळ करतो. मी आंघोळ करतो. मी हे काय आहे? कर्ता आहे. आणि एक नंबरला कर्ता आहे आणि या वाक्यात सगळ्यात शेवटी काय आहे? क्रियापद आहे, मूळ क्रियापद. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो असेल तर ते साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो आहे, हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. आणि इंग्रजीत वाक्य तयार करत असताना आपण काय करायचं? प्रत्येक शब्दाला, मराठीतल्या प्रत्येक शब्दाला क्रम देऊयात. अगोदर मी नंबर 1 आंघोळ करतो हे क्रियापद आहे. कर्ता आणि क्रियापदच आहे इथं. मीला आय, आंघोळ करतोला I take, TAKE take, a bath. I take a bath. I take a bath म्हणजे मी आंघोळ करतो. आणि हे काय आहे? साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे. होकारार्थी. मी आंघोळ करत नाही. मी आंघोळ करत नाही हे काय आहे? साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे, कारण वाक्यामध्ये नाही हा शब्द आहे, म्हणजे हे वाक्य नकारार्थी आहे. मी आंघोळ करत नाही. एक नंबरला काय घ्यायचंय? एक नंबरला कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोण आहे? मी आहे. मीला I. I आंघोळ करत नाही. नाही साठी काय आहे? साध्या वर्तमान काळामध्ये नकारार्थी वाक्य असेल तर डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी वापरतात. हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. मग इथं कर्ता मी आहे. मी साठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. I don't, DON'T, म्हणजे डू हे सहाय्यकारी क्रियापद, नाही साठी not. Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. I don't take a bath. TAKE take, a bath, BATH, bath म्हणजे आंघोळ करणे. टेक अ बाथ म्हणजे आंघोळ करणे. डोंट म्हणजे मी आंघोळ करत नाही. I don't take a bath. इथं डू आलेला आहे. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे म्हणून डू आलेला आहे. डू नॉटचं संक्षिप्त रूप आहे डोंट. मी आंघोळ करतो, I take a bath. मी आंघोळ करत नाही, I don't take a bath.
पहा, पुढील वाक्य काय आहे? मी आंघोळ केलो. मी आंघोळ केलं किंवा मी आंघोळ केली. मी आंघोळ केलो हे वाक्य कोणत्या काळातील आहे सांगा बघू. तर हे वाक्य आहे साध्या भूतकाळातील. कारण मी आंघोळ केलो हे आंघोळ करणे हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो जर असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. मी आंघोळ केलो नाही, मी आंघोळ केलो हे देखील साध्या भूतकाळातीलच वाक्य आहे, पण या वाक्यामध्ये शेवटी नाही हा शब्द आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. नाही, नको असेल तर ते वाक्य नकारार्थी आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य, साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य. मी आंघोळ केलो. I TOOK took, I took a bath, BATH bath म्हणजे आंघोळ करणे. टूक आलेलं आहे बघा इथं, कारण हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप होकारार्थी वाक्यासाठी I took a bath. या अगोदर आपण काय घेतलं? I take a bath, I don't take a bath. इथं टूक आलेलं आहे, लक्षात ठेवा. I took a bath, मी आंघोळ केलो. मी आंघोळ केलो नाही. इथं काय येणार आहे बघा, एक नंबरला कर्ता आय. नकारार्थी वाक्य आहे म्हणजे सहाय्यकारी क्रियापद येणार साध्या वर्तमान काळामध्ये. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे आणि साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद प्रत्येक कर्त्यासाठी. I didn't, DIDN' म्हणजेच DID did हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं. केव्हा? DID did हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी वापरतात. DID did आणि नाही आहे म्हणून not, did not, did not. Did नॉटचं संक्षिप्त रूप आहे डिडंट. Did not म्हणजे तेच, डिडंट म्हणजे तेच. I didn't, इथं टेक येणार आहे, TAKE take. इथं टूक आलेलं आहे. हे देखील साध्या भूतकाळातीलच आहे, हे देखील साध्या भूतकाळातीलच आहे, पण हे होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे, क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे, डीड आलेलं आहे, डीड आलेलं आहे म्हणून क्रियापदाचे पहिले रूप. I didn't take, TAKE take हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. I didn't take a bath, BATH bath. बघा, फक्त लक्षात ठेवा तुम्ही, इथं टूक आलेला आहे, इथं टेक आलेला आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य, साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य, डीड आलेला आहे म्हणून क्रियापदाचे पहिले रूप.
I took a bath. I didn't take a bath. पहा, पुढचे वाक्य काय आहेत? मी आंघोळ करत आहे. मी आंघोळ करत होतो. वाक्यामध्ये आहे हा शब्द दिसला तर ते वाक्य वर्तमान काळातील आहे समजून घ्यायचं. पण वर्तमान काळामध्ये प्रकार आहेत. साध्या वर्तमान काळातील वाक्य, चालू वर्तमान काळातील वाक्य, पूर्ण वर्तमान काळातील वाक्य, चालू पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. पण अगोदर वर्तमान काळातील आहे हे खात्री करून घ्यायचं. आहे हा शब्द वर्तमान काळातील आणि होतो हे भूतकाळातील. होता, होती, होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. सहाय्यकारी क्रियापदांना इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. इथं हे वाक्य आहे वर्तमान काळातील आणि हे वाक्य आहे भूतकाळातील. पण कोणत्या वर्तमान काळातील आहे पहा. इथं मी आंघोळ करत आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. करत, मी आता शिकवत आहे, मी बोलत आहे, मी चालत आहे, हे चालू वर्तमान काळातील वाक्य. चालू वर्तमान काळातील कसं ओळखायचं? मूळ क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, त नंतर आहे, चालू वर्तमान काळ. चालू वर्तमान काळामध्ये, चालू भूतकाळामध्ये मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. आणि पहा इथं एक नंबरला काय घ्यायचं? मी, मीला आय. आणि एक नंबर घेतलं. इंग्रजी वाक्यात काय करायचंय? मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द 2 नंबरला घ्यायचं. कर्त्यानंतर क्रियापद. इथं आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे, हेल्पिंग व्हर्ब. आहेला चालू वर्तमान काळामध्ये एम, एम, एम म्हणजे आहे. आय या कर्त्यासाठी एम, I is येणार नाही आणि I R येणार नाही. I is taking a bath असं नाही, आय एमच येणार आहे चालू वर्तमान काळामध्ये. I am, मी आंघोळ करत आहे. I am taking, TAKING. बघा इथं TAK take आहे, पण इथं ईचा लोप झालेला आहे आणि मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागलेला आहे. ING प्रत्यय चालू काळामध्ये लागतो. I am taking a bath. BATH bath. Taking a bath, मी आंघोळ करत आहे. I am taking a bath. मी आंघोळ करत होतो. तू त्यावेळी आली होती, तू त्यावेळी गेली होती, त्यावेळी मी काय करत होतो? मी आंघोळ करत होतो. बाई, तर एक नंबरला मी, मीला आय.
एक नंबर झाल्यानंतर काय घ्यायचंय? या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे. तर होतोसाठी काय वापरायचंय? आय या कर्त्यासाठी, मी या कर्त्यासाठी वाज हे सहाय्यकारी क्रियापद. WAS was म्हणजे होता, होती. I were कधी येणार नाही. I was हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. चालू भूतकाळामध्ये सहाय्यकारी क्रियापद वाज आणि वेर आणि मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. I was taking, TAKING, taking हे चालू वर्तमान काळातील वाक्य, एम आलेलं आहे. चालू भूतकाळातील वाक्य, वाज आलेलं आहे आणि मूळ क्रियापदाला ING प्रत्यय, मूळ क्रियापदाला ING Pratyaya. I was taking a bath. लक्षात घ्या, इथं आहेसाठी चालू वर्तमान काळामध्ये आहेसाठी एम, आहेसाठी इज, आहेतसाठी आर वापरतात आणि चालू भूतकाळामध्ये होता, होती, होतेसाठी वाज आणि वेर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पहा, मी आंघोळ केलो आहे. वाक्य आपण वाचलेलं आहे. वाक्याच्या शेवटी आहे हा शब्द आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ. पण कोणत्या वर्तमान काळातील आहे? हे साध्या वर्तमान काळातील आहे का चालू वर्तमान काळातील आहे का पूर्ण वर्तमान काळातील आहे? तर हे वाक्य आहे पूर्ण वर्तमान काळातील. हे वाक्य वर्तमान काळातील आहे पण पूर्ण वर्तमान काळातील. कशावरून? तर मी आंघोळ केलो. आंघोळ करणे हे काय आहे? क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे. ल ला ली ले लो, त्यानंतर जर आहे असेल, लो नंतर आहे म्हणजे हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील. पाहिलं, मीला आय, पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी have, I have, आहे साठी हॅव आणि आहे साठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे केव्हा वापरतात? पूर्ण वर्तमान काळामध्ये. हॅव आणि हॅज. एकवचनी कर्त्यासाठी हॅज, अनेकवचनी कर्त्यासाठी have. आयला हॅव येणार आहे. I have. पण क्रियापदाचे कितवे रूप येणार आहे? क्रियापदाचे तिसरे रूप येणार आहे. हॅव नंतर, हॅज नंतर, हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. I have taken, TAKEN, taken हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. Take, took, taken, takes, taking ही क्रियापदाची रूपे आहेत. I have taken a bath. BATH bath.
हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप पूर्ण वर्तमान काळामध्ये. मी आंघोळ केलो होतो. होतो म्हणजे हे वाक्य भूतकाळातील आहे, पण कोणत्या भूतकाळातील आहे? साध्या भूतकाळातील आहे का चालू भूतकाळातील आहे का पूर्ण भूतकाळातील आहे? तर हे वाक्य आहे पूर्ण भूतकाळातील. कशावरून? तर मी आंघोळ केलो, क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे. लो नंतर आहे असेल पूर्ण वर्तमान काळ, लो नंतर होता होती असेल तर पूर्ण भूतकाळ. आता एक नंबर काय घ्यायचंय? मीला आय, आणि इथं होतोला काय घ्यायचंय? वाज घ्यायचं नाही. पूर्ण भूतकाळामध्ये, पूर्ण पूर्ण भूतकाळामध्ये होता होतीसाठी हॅड, HAD had म्हणजे होता होती होते. एखादी वस्तू तुमच्याकडे होतं, कोणती तर वस्तू असेल, पेन असेल, पुस्तक असेल, न्यू ड्रेस असेल, चप्पल असेल, काही असेल, तुमच्याकडे जर होतं तर त्यावेळेस देखील हॅड वापरायचं. I had a pencil, माझ्याकडे पेन्सिल होती. I had a shoes, माझ्याकडे बूट होतं. I had, I had. आता पूर्ण भूतकाळामध्ये, पूर्ण वर्तमान काळामध्ये, पूर्ण भूतकाळामध्ये हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, पूर्ण भूतकाळामध्ये हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. I had taken, TAKEN taken, I had taken a bath. किती सोपं आहे बघा. Have taken, had taken. I have taken a bath, I had taken a bath. मला माहीत आहे, मला माहीत नाही हे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे आणि हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. माहीत आहे होकारार्थी, माहीत नाही नकारार्थी. आता मला माहीत आहे, I know, KNOW, know म्हणजे माहीत असणे. I know, माहीत आहेला I know. मला माहीत नाही, I don't, DON'T, don't म्हणजे do not. I don't know, KNOW know. इथं देखील क्रियापदाचे पहिले रूप. I know, I don't know. मला माहीत होतं, मला माहीत आहे साध्या वर्तमान काळातील वाक्य. मला माहीत होतं, माहीत होतं साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य, साध्या भूतकाळातील वाक्य. मला माहीत नव्हतं साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्य. मला माहीत होतं, मलाला आय, माहीत होतला KNEW, knew म्हणजे माहीत होतं, हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. पाहूया, मला माहीत नव्हतं हे देखील साध्या भूतकाळातीलच वाक्य आहे, पण नकारार्थी वाक्य आहे. मलाला I, I didn't, DIDN apostrophe T, didn't म्हणजे did not. DID did हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी डीड. आणि नव्हतं, नाही, नको यासाठी not, NOT not. Did नॉटचं संक्षिप्त रूप आहे डिडंट. Did not लिहा किंवा डिडंट लिहा. I didn't know, KNOW know येणार आहे. पाहायचं इथं न्यू आलेलं आहे. हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातीलच आहे पण होकारार्थी वाक्य आहे. क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी डीड येत असल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप, दुसरे रूप, पहिले रूप. I knew, मला माहीत होतं. I didn't know, मला माहीत नव्हतं. मला माहीत आहे का? मला माहीत आहे का? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. हा शब्द वर्तमान काळातील आहे, पण हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. आय या कर्त्यासाठी म्हणजे मला या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. आता प्रश्नार्थक वाक्यामध्ये, साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यात इंग्रजीत एक नंबरला काय येणार आहे? डू हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. Do, do I, do I know, do I know. KNOW know म्हणजे माहीत असणे. Do I know, मला माहीत आहे का? Do I know, मला माहीत होतं का? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. प्रश्नार्थक वाक्यासाठी डू एक नंबरला, डज एक नंबरला, डीड एक नंबरला, हॅव एक नंबरला, हॅड एक नंबरला प्रश्नार्थक वाक्यासाठी. आता मला माहीत होतं का हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणजे डीड हे सहाय्यकारी क्रियापद येणार, म्हणजे एक नंबरला येणार. Did I, did I know. KNOW know म्हणजे माहीत असणे. Did I know, मला माहीत होतं का? Do I know, मला माहीत आहे का? बघा, डीड एक नंबरला आलेला आहे, डू एक नंबरला आलेला आहे.
पहा, आपल्याला खूप सोप्या पद्धतीने मराठीतून इंग्रजी शिकायची आहे. आपल्याला मराठी देखील आलंच पाहिजे. मराठी वाक्यातील काळ ओळखता आले पाहिजेत. काळ ओळखता आलं तर आपल्याला इंग्रजी सहज येणार आहे. आणि आपण काय करायचंय, कोणतंही वाक्य वाचा अगोदर. वाचल्यानंतर पटकन घाई करू नका ते इंग्रजी करायला, की वाक्य वाचल्यानंतर थोडं विचार करा. काय विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे, हे खूप महत्वाचं आहे. अगोदर आपण वाक्य वाचूयात, त्याचे काळ आपण समजून घेऊयात. बघा इथं, तिला पाहिजे का? तिला पाहिजे का? तुला पाहिजे का? त्याला पाहिजे का? तुला माहीत आहे का? तिला माहीत आहे का? त्याला माहीत आहे का? आता मी वाक्य वाचलेले आहे, तुमच्या लक्षात आलं असेल की या वाक्यामध्ये आहे, आहे, पाहिजे का आहे, म्हणजे ही सर्व वाक्ये साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहेत. शेवटी प्रश्नार्थक चिन्ह पण आहे बघा इथं. ही साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य, साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी काय येणार आहे? सहाय्यकारी क्रियापद. कोणतं? डू आणि डज. प्रश्नार्थक वाक्य आणि नकारार्थी वाक्य आले तर डोळ्यासमोर आणा की सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आपल्याला, डू आणि डज. Do हे अनेकवचनी कर्त्यासाठी आणि डज हे एकवचनी कर्त्यासाठी. पहा इथं I do, आयला डू आहे, आयला डज नाही. I do, we do, you do, you do, they do, he does, she does, it does, Maya does, Pritam does. म्हणजे एकवचनी कर्ता असेल डज, अनेकवचनी कर्त्यासाठी डू. इथं तिला पाहिजे का, एकवचनी कर्ता आहे म्हणून इथं डज आलेला आहे. Does she want? WANT, want म्हणजे पाहिजे. Does she want? तुला पाहिजे का? Do you want? Do you want? त्याला पाहिजे का? Does he want? Does he want? तुला माहीत आहे का? Do you know? Do you know? तिला माहीत आहे का? Does she know? Does she know? Does आलेलं बघा, तुलासाठी डू आलेला आहे, तिलासाठी डज आलेला आहे. लक्षात घ्या. त्याला माहीत आहे का? एकवचनी कर्ता आहे, तिला एकवचनी कर्ता आहे. तुला हे एकवचनी कर्ता आहे तरी सुद्धा इथं डज येणार नाही. तिलासाठी डज येणार आहे, त्यालासाठी does she know? Does he know?